बघा आणि काय म्हटलं, he noted in his account that he possess tiger claws which was an exact replica of the those historical sets. म्हणजे एक्झॅक्ट रिप्लिका म्हटलंय, जी ही रिप्लिका आहे असं ही जी आता अठराशे एकाहत्तरला येतात ना त्याला रिप्लिका म्हटलंय ते ज्याच्याकडे आहेत त्यांनी. आणि ह्यांना कुठनं ती अस्सल दिसा लागलेत, ओरिजिनल दिसा लागलेत पुन्हा. आता शिवाजी महाराजांनी वाघनखानं मोगल जनरलला मारलं का आदिलशाही सेनापतीला मारलं? ग्रँट डफ सारखा इतिहासकार अशी चूक करणार नाही ना, कळालं का? This relic was, this relic म्हटलंय, this relic was given to Mister James Grant Duff of Eden when he was resident at Satara by the Prime Minister of the Peshwa of Maratha. आता प्राईम मिनिस्टर कोण होता पेशव्यांचा? ज्यावेळेला तो साताऱ्याचा रेसिडेंट होता ना त्यावेळेला पेशवाई गेलीच होती, काय संबंधच नाही. हे मजकूर सुद्धा सगळा चुकीचा आहे या डबीवरचा. मुळात डबी जुनी नसल्यामुळं डबी कोरणाऱ्यांनी तो मजकूर जो दिलाय तो चुकीचा दिलाय आणि त्याच्या आधारावर मंत्री महोदय सांगायला ती वाघनखं शिवाजी महाराज. अहो पण दुसरे पुरावे तर बघा. साताऱ्यात बघितले, जेनं दिली त्या माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टनचा हा जो मुलगा आहे ना, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टनचा, हा
वाघनखं आणण्याचा जो अट्टहास त्यांनी केलेला आहे, तर हे राज्य शासन कुणाला पोचण्याचं, कुठल्या कंपन्या जगवण्याचं किंवा कुणाला ह्याच्यासाठी हा अट्टहास करते असं वाटतं का?
किंवा राजकीय अ, आपला राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे सगळं चालू आहे का?
शंभर टक्के राजकीय पोळी भाजून घेण्याचंच काम आहे असं दिसतंय माझ्यासारख्या अभ्यासकाला. कारण जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही त्याच्यावर कशाला खर्च करताय? जी गोष्ट शिवाजी महाराजांची आहे त्याच्याकडे तुम्ही बघत नाही. ते अनेक गड किल्ले आहेत, अनेक गड किल्ल्यांवर अतिक्रमण झाले. विशाळगडचा प्रश्न गाजतोय, दीड वर्ष यांनी वकील दिला नाही विशाळगडच्या प्रश्नात, बघितलंच नाही. आम्ही सातत्यानं फॉलोअप घेतोय. आता काहीतरी इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी तकलुपी कारवाई केल्यासारखं दाखवतील परत. शिवाजी महाराजांच्या विषयी यांचा अभ्यास नाही सांस्कृतिक मंत्र्यांचा, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्राचं अनेक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, त्यांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष झाली म्हणून चार पाच किती सात आठ जणांच्याकडनं इक्वेशन केली म्हणे. मग शिवाजी महाराजांचा तीनशेवा राज्याभिषेक महाराष्ट्र शासनानं यशवंतरावजी चव्हाण साहेबांसारखा अत्यंत विद्वान सुसंस्कृत मुख्यमंत्री त्यावेळेला होता, हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला साजरा केला. मग ते चुकले का? शिवाजी महाराजांचं पुण्यतिथी जो आहे ती एकोणीसशे ऐंशी ला साजरी केली, मग ती लोक चुकलीत का? असे अनेक. आता आपण शाहू महाराजांचं जे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करतोय तो या वर्षी दोन हजार चोवीस ला करतोय, कारण शाहू महाराजांचा जन्म अठराशे चौऱ्याहत्तर ला झाला. मग आपण चुकतोय का आणि आत्ताच शासन चुकतंय का? राज्याभिषेक एक वर्ष अगोदर का घेतला याचा उत्तर नाही देत. कुठले आठ जणांची तुमची गणित कच्ची असतील ना, मागच्या लोकांचे तुम्ही अपमान का करताय? मग मागचे जे काही याच्या अगोदरचे जे सगळे शतकोत्तर महोत्सव झाले किंवा त्रिशताब्दी महोत्सव झाले, शिवरायांचे असतील किंवा अनेक सगळ्या लोकांचे, महामानवांचे, मग मागच्या लोकांनी चुकीच्या पद्धतीनं गणित केली आणि हेच एकटे अत्यंत विद्वान गृहस्थ असे आले की त्यांचं गणित त्यांनी परफेक्ट केलं आणि राज्याभिषेक साडेतीनशे वा एकोणीसशे दोन हजार तेवीस लाच केला असं म्हणावं लागतं. बघा, शिक्के कोण किती काय मारते एका पावसात धुवून जात. मुळात मी इतिहासाचा अभ्यासक आहे, शिवाजी महाराजांचा प्रेरणा मला मिळालेली आहे. कोण काय शिक्के मारते याचा काही संबंध नाही. महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला सुद्धा आम्ही बोललेलो आहे. शाहू महाराजांची जो शंभर वर्ष त्यांच्या निधनाला झाली त्यावेळेला ते पैसे ते बोललो आम्ही जाहीरपणे, सरकार त्यावेळेला सुद्धा काय करत नाही म्हणून. सरकार कुणाचा याचा संबंध नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्या ज्या वेळेला खोटं कोणी बोलेल त्या त्या वेळेला अभ्यासून प्रकट व्हायचं असं आमचं मत आहे.
तरी देखील वाघनखं सरकार आणतंय. एक प्रकारे सरकार अजूनही लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतंय का?
आता मी तर तुमच्या समोर सगळे पुरावे ठेवले, हे सरकारनं परत एकदा क्रॉस चेक करावेत. आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या सगळ्या आमदारांना, विरोधी पक्षनेत्यांना विनंती करतोय की महाराष्ट्राची घोर फसवणूक शिवाजी महाराजांच्या वाघनखासारख्या संवेदनशील विषयात करून घ्यायची नसेल तर त्यांनी याच्यावर पुन्हा एकदा आवाज उठवला पाहिजे आणि त्या सांस्कृतिक मंत्री, सांस्कृतिक सचिव आणि संबंधितांना त्यांनी अभ्यास करून परत बोला, लिहा म्हणून सांगितलं पाहिजे.
जी वाघनखं शिवाजी महाराज
मध्ये लिहिलेलं आहे तिथं की वाघनख माझ्याकडं कधी आली ती, notes of an Indian journey, he visited Satara between एकोणीस फेब्रुवारी ते दोन मे अठराशे पंच्याहत्तर ला तो आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि आमचे मंत्री महोदय काय सांगतात की पेटी जी आहे ती अठराशे पंचवीस ला तयार झाली. चुकून फंबल झाला असेल असं मान्य करू, पण अठराशे पंच्याहत्तर ला तो इथं आलाय आणि त्यानं हे ते पुस्तकाचं त्याच्या मुखपृष्ठ आहे, हा तो व्यक्ती आहे आणि त्यानं ती वा अस्सल वाघनख सातारा छत्रपतींच्याकडे बघितल्याचं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलंय. असे कितीतरी संदर्भ आहेत, कितीतरी संदर्भ आहेत. वर्तमानपत्रीय जर मग संदर्भावर ते जे सांगतात दंडी कुरिअर आणि हे जे संदर्भ सांगतात ना त्याच्यावर जर जायचं झालं तर ही जी काय सहा वाघनख आहेत ना व्हिक्टर अल्बर्ट म्युझियम मध्ये किंवा जगभरातल्या अनेक संग्रहालयातली, अशी सगळीच वाघनख शिवाजी महाराजांनी वापरली असं होईल. वर्तमानपत्रीय संदर्भाच्या आधारावर जायचं. इतिहास वर्तमानपत्रीय संदर्भाच्या आधारावर चालत नाही. इतिहास हा डॉक्युमेंटच्या आधारावर चालतो. इतिहास हा आय विटनेसच्या आधारावर लिहिला जातो, बोलला जातो. आता ह्या साध्या साध्या गोष्टी सांस्कृतिक मंत्र्यांना जर समजत नसेल तर आपण काय करू?
सर, तुम्ही म्हणताय असे अनेक संदर्भ आहेत, मात्र तुमच्यासोबत इतर जे इतिहास अभ्यासक आहेत, संशोधक आहेत, त्यांना ह्याच म्युझियमकडनं हेच पत्र आहे ते त्यांना देखील देण्यात आलेलं आहे. मात्र ते कुठेही या प्रकरणावरती बोलत नाही आहेत किंवा ही वाघनखं खरी आहेत की खोटी आहेत याबाबत देखील काही बोलत नाहीत. त्यांनी एवढा सगळा इतिहास देखील लिहिलेला आहे, त्यांनी अभ्यास देखील केलेला आहे तरी.
नाही, कुठल्या संशोधकांना म्युझियमनं काय पत्र दिले मला माहीत नाही. मला या म्युझियमची दोन पत्र आले, ती थेट संचालकांची आलेले आहेत, म्युझियमच्या क्युरेटरची नाही. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट ही वाघनखं आम्हाला एकोणीसशे एकाहत्तरला मिळाली, याविषयी शिवाजी महाराजांची ती वाघनखं आहेत असे कोणतेही पुरावे आमच्याकडे नाही, तिच्याविषयीची अनिश्चितता आहे. ती डबी सुद्धा जी तयार झाली ती एकोणीसशेच्या नंतर तयार झाली असं त्यांच्या पत्रातच आहे. म्हणजे जी डबी जी म्हणतात ना डबी, त्या डबीवर सुद्धा तो डबीचा मजकूर तर इतका धादांत खोटा मजकूर आहे त्या डबीवर जो आहे, ती काय ती अठराशे पंच पंचवीसला तयार झालेली नाही किंवा ती शिवकाळात तयार झालेली नाही, असे रेफरन्सच इतिहासाला मान्यच नसतात. इतिहास लेखनाचं एक शास्त्र असतं, इतिहास मांडणीचं एक शास्त्र असतं, त्या शास्त्रानुसार या सगळ्या गोष्टी मांडायच्या असतात, त्याला प्रत्यंतर पुरावे असतात, बघायचं असतं, क्रॉस चेक करायचं असतं. आणि बाकीच्या संशोधक का बोलत नाहीत हे आता मी सांगू शकत नाही. कदाचित त्यांचा अभ्यास कमी असेल किंवा त्यांना बोलायचं नसेल, काही अनेक कारण असू शकतात.
करताय तसं त्यांनी आपल्या निवेदनामध्ये म्हटलेलं देखील आहे. मग आता काय भूमिका असणार आहे तुमची? कारण अमान्य करताय सरकार, तुम्ही जो दावा केला होता.
लोकांची फसवणूक आहे का?
खरं तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपले सांस्कृतिक मंत्री जर शिवाजी महाराजांच्या बाबतीत धडा धडधडीत खोटं असत्य सांगत असतील तर त्याचा पहिल्यांदा विचार करावा आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला त्यांनी फसवू नये, खोटी गोष्ट तोतया गोष्ट आणून दाखवून फसवू नये. कारण इतिहासात असे तोतये अनेक निर्माण झालेले होते व्यक्तींचे, आता वाघनखांचे तोतया ते आणायला लागलेत आणि लोकांच्या माथ्यावर ते मारायला लागले. पण महाराष्ट्राचं शिवभक्त समाजमन हे सजग आहे, ते त्यांच्या या गोष्टीला स्वतःच्या कृतीतून उत्तर देतील.
वाघनख्यासंदर्भात अनेक इतिहास संशोधकांचा तुम्ही दाखला दिलात. नेमकं कोण कोण इतिहास संशोधकांनी त्या वाघनख्यासंदर्भात काय म्हटले, ज्या जो शिवाजी महाराजांनी वापरला होता आणि अफजल खानाचा वधासाठी वापरला होता?
वाघनख ही सातारा छत्रपतींच्याकडे होती आणि त्याचे अठराशे अठरा म्हणजे छत्रपती प्रतापसिंह महाराज जे पेशव्यांच्या कैदेत होते दुसऱ्या बाजीरावांचा, आणि ज्यावेळेला पेशवाई इंग्रजांनी नष्ट केली त्यावेळेला त्यांना सातारा छत्रपतींच्या गादीवर इंग्रजांनी बसवलं. त्या छत्रपती महाराजांच्या पासून ते आता अठराशे एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंतचे पुरावे मी वारंवार शासनाला सुद्धा दिलेत, लोकांसमोर सुद्धा आणले. ते वर्तमानपत्रीय नुसते पुरावे नाही आहेत, ते आय विटनेसचे पुरावे आहेत, ते साताऱ्यामध्ये बघितलेलेच आहेत. आता हा बघा, हा जो फोटो आहे हा साताऱ्यामधला आहे. एकोणीसशे सात ला मॉडर्न रिव्ह्यू नावाचं जे मासिक निघायचं त्याच्यामधला, ह्याच्यात वाघनख आहेत, लिहिलंय खाली कॅप्शन. एवढंच नाही, ह्याच्या अगोदर सुद्धा आत्ता जी वाघनख ते आणणार आहेत अठराशे एकाहत्तर ला एकोणीसशे एकाहत्तर ला आपल्या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मध्ये दिलेली, ज्याच्याकडे ती वाघनख होती त्या माउंट स्टुअर्ट एल्फ ग्रँड डफ त्याचं नाव आहे, जे ग्रँड डफ रेसिडेंट जो होता सातारचा, त्याचा तो मुलगा आहे, तो स्वतः आलेला होता. तो आला, त्याने ती वाघनख साताऱ्यात बघितली आणि त्याचे आल्या तिथं गेल्यानंतर लंडनमध्ये तो गव्हर्नर आहे, मद्रासचा गव्हर्नर होता, तो साधा माणूस नाही आहे कोण, मोठा वरिष्ठ इंग्रज अधिकारी आहे. आणि त्याच्याकडे जी वाघनख होती तशा पद्धतीची माझ्याकडे जी रिप्लिका आहे असं त्यांना मान्य केलं आणि अस्सल वाघनख सातारा छत्रपतींच्याकडे बघितली. ही त्या एल्फिस्टनचं हा हा बघा त्याचा फोटो आणि हे आहे त्याचं, आणि त्याच्या ग्रंथाचं पान आहे परत, त्याच्यामध्ये त्यांना अगदी स्पष्ट म्हटलंय की माउंट स्टुअर्ट एल्फिस्टन आहे हा. हे पुस्तक जे आहे ना ते मला सांगतो इंडियन जर्नी.
शिवाजी महाराजांची वाघनखे असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
आता हे माझ्याकडे तर बघा, ही पहिली त्यांनी जी कमिटी केली, भारत ब्रिटिश सरकारकडून भारतात परत आणलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे शिवशस्त्र शौर्य प्रदर्शनाकरता जिल्हा समिती गठीत करण्याबाबतचा आहे, सात जानेवारी दोन हजार चोवीस आहे. आता ह्याच्यात म्हटलंय ना, परत आणलेली म्हटलंय, आणायच्या अगोदरच आणलेली म्हटलंय. स्वतः जी आर काढताना बघतात का नाहीत हा प्रश्न आहे. असे कितीतरी जी आर आहेत आणि हे इंटरनेटला आहेत सांस्कृतिक खात्याच्या. पहिल्यांदा त्यांनी शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांची वाघनखं म्हटली आणि ज्या वेळेला आम्ही ही वाघनखं शिवाजी महाराजांच्या नाहीत पहिल्यांदा ज्यावेळेला सांगितलं, त्यानंतर शिवाजी महाराजांची वाघनखं शब्द जी आर मधून होता काढलाय. मग तुम्ही तो का काढला? तुमच्याकडे ठाम संदर्भ असते तर. असे अनेक प्रश्न आहेत. तिथं त्या लंडनमध्ये जाऊन ऍडव्हर्टाईज केले हिने, वाघनखत कुठं आणता हे बघा वाघनखाची ऍडव्हर्टाईज लंडनमध्ये जाऊन ऍडव्हर्टाईज करता. हा काय आता फुकट झाला असणार आहे का? हे काय हे सरकारचे जे प्रधानमंत्री आणि हे सगळे आहेत सांस्कृतिक मंत्री, हे फुकट फुकट आहे का? अधिकृत आहे महाराष्ट्र शासनाची ऍडव्हर्टाईज, ही फुकट आहे का? खर्च जर म्हणतात ना पंच पंचावन्न लाख रुपयेचं खर्चाचं जी आर आहे ना, पंचावन्न लाख रुपयाला मान्यता दिलेली. हे अशा अनेक गोष्टी त्याच्यात आहेत. हा जी आर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे परत आणण्यासाठीच्या प्रवास व इतर खर्चास प्रशासकीय मान्यता.
हे दिलेलं आहे पन्नास सॉरी पन्नास लाख चौदा हजार पाचशे पन्नासचा जी आर आहे. आता एवढं सगळं असताना सभागृहाच्या पटलावर खोटं कसं काय बोलतो?
शेवटचं जे निवेदन,
बोलणं योग्य नाही, चुकीचं आहे. त्यांनी अभ्यास करावा अजून सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या जगभरातल्या शिवप्रेमींची दिशाभूल करणं त्यांनी थांबवावं. ही पहिली वाघनखांच्या बद्दलची गोष्ट. त्या म्युझियमच्या बद्दल ते सांगतात, म्युझियमचं पत्र मी दाखवतोय तुम्हाला, माझ्या ईमेलला हे एक पत्र आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा मला एक पत्र आलंय. अशी दोन पत्र आहेत माझ्याकडे म्युझियमची. त्या म्युझियमच्या पत्रांमध्ये लिहिलंय ना की ही वाघनख अठरा एकोणीसशे एकाहत्तर ला मिळालेली आहेत आणि ही वाघनख छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत, याशी कुठलेही पुरावे यांच्याकडे नाही, इथं लिहिलंय. आणि तसं त्यांनी शासनाला कळवलंय. मग शासन म्हणजेच हे मंत्री महोदय आहेत ना, का शासन दुसरं कुठलं आहे? म्हणजे जे सांगते ते तर पत्र तर वाचून दाखवा. पैसे खर्च केले नाही म्हणतात. मग हे जे जी आर आहेत शासनाचे, हे काय आहेत जी आर काढलेले? कोल्हापुरातल्या लक्ष्मी विलास पॅलेस राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळावर हे वाघनख प्रदर्शित करणार आहेत. त्याच्या संदर्भातले अनेक जी आर आहेत, त्यांच्याच खात्याने काढले. त्याच्यासाठी लिहिले ना सहा कोटी शहात्तर लाख छत्तीस हजार एकशे तेरा रुपये इतक्या रकमेचे ढोबळ अंदाजपत्रक होते. त्या ढोबळ अंदाजपत्रका प्रशासकीय निर्णयाची विचारती मान्यता दिलेला जी आर आहे. बरं, तिथं एवढी कुठली गोष्ट आहे, तिथं एकच खोली आता रिकामी आहे शाहू जन्मस्थळावर, बाकी सगळं शाहू महाराजांचं एक्झिबिशन लावून तयार आहे. तिथं एवढ्या रकमेचं ते काय करणार आहेत? साताऱ्यामधलं सुद्धा सांगतात, साताऱ्यामध्ये सुद्धा ते संग्रहालय आहे पूर्ण, त्याला अगोदरच सगळे पैसे मिळालेले होते. त्यांचे जी आर काढा, त्यांची टेंडर काढा, त्याच्यामध्ये बघा आणि पैसे खर्च केलेत का नाही ते लक्षात येतं.
अशा प्रकारचे सर.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय माननीय सांस्कृतिक मंत्री सभागृहाच्या पटलावर धडधडीत असत्य आणि खोटं बोलायला लागलेत असं माझं म्हणणं आहे. त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा. याच्या अगोदर सुद्धा त्यांच्या संबंधित खात्याला मी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे आणि ही एवढी त्यांना पाठवलेली आहेत सगळी पानं आणि पुराव्याची पानं पाठवलेली आहेत. आता हे मंत्री महोदयांनी असत्य काय बोललं वाघनखाच्या बाबतीतलं तेवढं मी तुम्हाला सांगतो, बाकीच्या सुद्धा विषय आहेत ते तुम्ही आपण नंतर घेऊ. त्यांनी सांगितलं की वाघनखाची जी डबी आहे, व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मधली जी वाघनख ते आणायला लागलेली आहेत, त्याची डबी अठराशे पंचवीस ला तयार झाली असं त्यांनी त्यांच्या विधानामध्ये म्हटलेलं आहे.
त्यांनी सगळे पण
ही ती डबी आहे, ही अठराशे पंचवीस ला तयार झाली असं त्यांनी म्हटलंय. मुळात वाघनखच वाघनखच दिली गेली ती अठराशे सव्वीस ला एल्फिन्स्टनला दिली गेली, तीच वाघनख ही आहेत का याच्याविषयी शंका आहे.
आणि दिली सव्वीस ला आणि पंचवीस ला कशी डबी तयार झाली हे या मंत्री महोदय काय तिथं म्हणजे वेगळ्याच पद्धतीनं बोलतात की त्यांना आता तो प्रश्न आपण विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी कुठलेही पुरावे न सांगता त्यांनी दंडी कुरिअर आणि पियर्सन्स विकलीतले अठराशे पंच्याहत्तरच्या नंतरचे काही रेफरन्स दिले की तिथं ती वाघनख एक्झिबिशनला होती आणि मग ती तिथं ठेवली गेली. आता आण आणण्यात येणारी वाघनख मुळात हे जे पत्र आहे व्हिक्टर अल्बर्ट म्युझियमचं हे पत्र आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्ट म्हटलंय, ते तुम्हाला मी वाचून दाखवतो, ते मंत्री महोदयांनी सुद्धा बघायला पाहिजे. इन एक म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर ला Adrian Grant Duff gave the tiger claws, museum number आहे त्यांचा दिलाय त्यांनी, I S point तेहतीस अँड एट एकोणीसशे एकाहत्तर अँड अ क्लोलेबल म्हणजे टू the V म्हणजे ती डबी सुद्धा अठराशे एकाहत्तर ला त्या म्युझियम मध्ये गेले. हे मंत्री महोदय अठराशे पंचवीस ला कधी बघायला गेले कोणास ठाऊक. आणि जे दंडी कुरिअर आणि पियर्सन विकलीचे जे अठराशेच्या एकोणीसशेच्या अगोदरच्या दरम्यानचे पुरावे देतात, वाघनख जर एकोणीसशे एकाहत्तर ला ते संग्रहालयाला मिळाले असतील, तीच वाघनख तुम्ही आणणार असतील तर जुने कुठले तर कसले सुद्धा रेफरन्स देऊन वर्तमानपत्रीय पुराव्याच्या आधारावर विधान भवनासारख्या महत्वाच्या ठिकाणी धडधडीत खोटं कसं काय बोलू शकतात? अभ्यास तर करा. महाराष्ट्र राज्यासारख्या ज्यांना इतिहास संशोधकांची एक मोठी परंपरा आहे, जे राज्य पुरोगामी म्हणून ओळखलं जातं, अशा राज्याच्या सभागृहामध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करायचं म्हणून तुम्ही खोटं बोलता, याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. पुरावे नसतील तर नाही म्हणून स्पष्ट सांगायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. तीन दिवस तर घेतले तुम्ही, तीन दिवसाच्या अगोदर तुम्ही घ्यायला पाहिजे होतं ना, तीन दिवसात तुम्ही अभ्यास करायला पाहिजे होता. बरं, ही माहिती काय आम्ही आमच्याकडे दडवून ठेवलेली नाही, लपवून नाही ठेवलेली. त्यांच्या खात्याच्या जो सचिव आहे, सांस्कृतिक सचिव, त्याला पत्र लिहिली, त्यानं एक उत्तर साधं दिलेलं नाही. त्यांचं जे हे आहे पुरातत्वचा संचालक, त्यानं जे उत्तर दिलं तुम्हाला दाखवतो कसं दिलंय ते, गोलमाल उत्तर सगळं दिलंय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.